इत्यादी मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने राजू शेट्टी यांच्या उपस्थितीत राहुरी येथे नगर मनमाड राज्य महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबत आज महसूल प्रशासनाला निवेदन देण्यात आले. शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे व धर्मवीर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ शेटे यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 28 जून 2024 रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने तहसीलदार नामदेव पाटील यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की दुधाला 40 रुपये हमीभाव मिळावा, शेतकऱ्यांचे कर्ज सरसकट माफ करावे, शेती कर्जाबाबत होणारी सक्तीची वसुली त्वरित थांबवण्याचे आदेश पारित करावे, दूध पावडर निर्यातीला प्रोत्साहनपर अनुदान द्यावे, तसेच 40% निर्यात शुल्क कमी करून पावडर निर्यातीला परवानगी देण्यात यावी, दूध भेसळ व काटामारीच्या नियंत्रणासाठी शासनाच्या अधिपत्याखाली शेतकरी प्रतिनिधीची भरारी पथके नेमावी आदी मागण्यांसाठी राजू शेट्टी यांच्या उपस्थितीत 2 जुलै 2024 रोजी राहुरी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती रवींद्र मोरे यांनी दिली. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, धर्मवीर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ शेटे, मधुकर घाडगे, सतीश पवार, जुगुलकुमार गोसावी, आनंद वने, प्रमोद पवार, सचिन पवळे, सागर पेरणे, नितीन कदम, सचिन गडगुळे, किशोर वराळे, राहुल करपे, गुलाबराव निमसे, राहुल तमनर, शामराव ढोकणे, अमोल शिंदे, गणेश खुळे, रेवणनाथ बाचकर, विजय उंडे, प्रशांत चव्हाण, कृष्णा तनपुरे, विलास वराळे, सुनील वराळे, निलेश चव्हाण आदी उपस्थित होते. दीपक साळवेसह NEWS 14 राहुरी.
कोरा दुधाला प्रति लिटर 40 रुपये भाव, दुधाला प्रति लिटर 40 रुपये भाव.